बोल नका. आज आपण नवोदयचा गणिताचे पहिल्या प्रकरणापासून शेवटचं प्रकरण 12वं आहे, त्या प्रकरणापर्यंत सर्व काही पाठातला स्वाध्यायातले प्रश्न सोडवून घेणार आहे. पहिला पाठ या ठिकाणी काय नाव आहे हो?
संख्या आणि संख्या पद्धती.
संख्या आणि
संख्या पद्धती. संख्या पद्धती.
व्यवस्थित दिसतंय का त्याच्यात? व्यवस्थित दिसतंय का मोबाईल मध्ये? बरोबर दिसतंय ना? हा. संख्या आणि संख्या पद्धती या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी माहीत पाहिजे. पहिला मुद्दा स्थानिक किंमत, त्याचबरोबर सम, विषम, मूळ आणि संयुक्त संख्या ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. स्थानिक किंमत म्हणजे काय, तर कोणत्याही संख्येतील प्रत्येक अंकाची ही स्थानिक किंमत ही त्या संख्येत असणारं अंकाचं एकक आहे का दशक आहे का शतक आहे यावरून ठरतं. स्थानिक किंमत कशावरून ठरते? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख, कोटी याच्यावरून ठरतं. म्हणजे काय बघा बरं का, पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी मुद्दा पाहिजे की स्थानिक किंमत, ही स्थानिक किंमत कशावरून ठरते? ही स्थानिक किंमत ठरते एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, म्हणजे या अशा स्थानावर असणारा जो अंक आहे त्या अंकावरून त्याची स्थानिक किंमत कळते. त्याचबरोबर या पाठामध्ये आपण पुढे जर गेलं तर आपल्याला कळणार आहे समसंख्या. समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानामध्ये 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही एक अंक असला तर ती समसंख्या आहे. हा, फक्त एकक स्थानामध्ये काय पाहिजे? 0, 2, 4, 6, 8 यापैकी कुठलाही एक अंक पाहिजे, ती समसंख्या होणार. विषम संख्या काय हो? विषम संख्या हा, ज्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एक अंक असेल त्याला सुद्धा आपण काय म्हणणार? विषम संख्या म्हणणार. आणि मूळ संख्या काय? मूळ संख्या ज्या संख्येला विभाजक फक्त एक आणि ती स्वतःच आहे अशी संख्या म्हणजे मूळ संख्या. एक व स्वतःच्या पाड्यात आहे. पाड्यात म्हणजे काय? विभाजक आहे, बरोबर आहे का? ती संख्या जसं की 3, 5, 7, 11, 13, 17, 19, अजून कोण सांगा चला.
23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89,
23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 87.
87 नाही.
हा बर, हा 87 नंतर 89, 97.
89, 97,
या एकूण मूळ संख्या किती आहेत बघा? 25 आहेत का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. आता कोण राहिले मला सांगा बरोबर?
9, 9, 2, 2,
हा 9 नाही, 2 ही मूळ संख्या राहिली आहे. 2 ही संपन आहे आणि मूळ पण आहे, म्हणून 2 सुरुवातीला नव्हतं घेतलं. किती आहेत मूळ संख्या?
25,
25 आहेत. किती मूळ संख्या आहेत?
25.
25 आहेत. आणि एक लक्षात ठेवायच्या, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या 25 आहेत. कधी कधी असा प्रश्न पण येऊ शकतो, 1 ते 100 पर्यंतच्या एकूण मूळ संख्या किती? तर 25. हे सगळं लिहित बसायची काही गरज आहे का? नाही. पुढे जाऊया, संयुक्त संख्या काय हो? संयुक्त संख्या, संयुक्त संख्या म्हणजे काय?
संयुक्त संख्या.
कोणाला व्याख्या पाठ आहे? हा बोला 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 बोला.
ज्या संख्येला एक आणि तीच संख्या सोडून इतर संख्येने भाग जातो त्या संख्येला संयुक्त संख्या म्हणतात.
संयुक्त संख्या असं म्हणतात. संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला तीच संख्या आणि
संख्यांनी भाग जातो.
इतर संख्यांनी भाग जातो, म्हणजे एक पेक्षा जास्त विभाजक असेल, एक पेक्षा जास्त विभाजक म्हणजे एकापेक्षा जास्त, एकच्या पाडा सोडून दुसऱ्याच्या पाड्यात असणाऱ्या संख्येला काय म्हणायचं?
जास्त.
संयुक्त संख्या असं म्हणतात.
संयुक्त
हा, एकापेक्षा जास्त विभाजक, एकापेक्षा जास्त विभाजक असणाऱ्या संख्येला काय म्हणायचं? संयुक्त संख्या असं म्हणतात.
संयुक्त संख्या.
परत जोडमूळ संख्या आणि संयुक्त संख्या एकूण किती आहेत? 100 मध्ये 74 आहेत.
74.
किती आहे तो?
74.
74 आहेत, हे लक्षात घ्या. हा, एकूण संयुक्त संख्या 74 आहेत. त्याचबरोबर जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या काय हो? ज्या मूळ संख्येमध्ये कितीचा फरक असतो?
दोनचा.
दोनचा फरक असतो. ह्या मूळ संख्या आहेत, ह्या मूळ संख्यांमध्ये फक्त दोनचा फरक असणाऱ्या अशा जोड्या फक्त 8 आहेत. ही एक, परत ही एक, हा परत ही, ही 29 आणि 31, हा 41, 43
59, 61.
आणि 59, 61, 71, 73. किती झालं बघा? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. जोडमूळ संख्या फरक कितीचा?
दोनचा.
फरक दोनचा. आणि जोड्या किती?
आठ.
8 जोड्या आहेत. किती जोड्या आहेत?
आठ.
8 जोड्या आहेत. करेक्ट का?
हो.
हा, सहमूळ संख्या. सहमूळ म्हणजे काय? कोण सांगतो व्याख्या? सहमूळ संख्या
ज्या संख्येमध्ये एक हात सामायिक विभाजक असतो त्या संख्येला
ज्या संख्येमध्ये
एक हा
फक्त एकच सामायिक विभाजक असतो, ज्या संख्येमध्ये फक्त एकच सामायिक विभाजक असतो, हो का? 3 आणि 8 ही जोडी आहे. हा, 3 आणि 8 या जोडीमध्ये फक्त आणि फक्त त्यांचा सामायिक विभाजक एकच का? 3 कोणा कोणाच्या पाड्यात आहे? 1च्या आणि 3च्या. 8 कोणाच्या पाड्यात आहे? 1, 2, 4 आणि 8. 3 आणि 8 ही जोडी घेतली, ही सहमूळच जोडी का आहे? तर 3 1च्या आणि 3च्या पाड्यात आहे. 8 कोणाच्या पाड्यात आहे? 1, 2, 4, 8. ह्याच्यात समान कोण झाला? फक्त एकच आहे. म्हणजे अशा दोन संख्या की त्या दोन संख्येचा फक्त विभाजक, हा पाड्यात असणारा, पाडा म्हणजे विभाजक, अशी संख्या एक असते. एक असणारा सामायिक विभाजक जर एक असेल तर त्याला सहमूळ असं म्हणतात. कळतंय का? हा, ह्या पाड्यातला सगळं आपण गोष्टी या ठिकाणी बघितलेल्या आहेत. आणि ह्याच्यात अजून एक महत्वाचं आहे, एक अंकी संख्या किती आहे? तो 10 आहेत. हेही लक्षात घ्या. एक अंकी संख्या 10 आहेत. दोन अंकी संख्या 1 ते 99 पर्यंतच्या किती आहेत? 90 आहेत. हेही नीट लक्षात आपल्याला ठेवलं पाहिजे. परत तीन अंकी संख्या 900 आहेत. किती आहेत?
900.
900. 100 ते 999 पर्यंतच्या संख्या जर मोजल्या तर 900 होतात. नीट लक्ष द्या. तू दादा पुस्तक नाही का आणलं? अजून आणलंच नाही? बर, ठीक, छान. चार अंकी संख्या एकूण किती आहेत? हजारापासून सुरू करायचं ते 9999 पर्यंतच्या अशा संख्या 9000 आहेत. म्हणजे लक्षात घ्या, हा एक अंकी संख्या, एक अंकी किती आहेत? 10.
10.
दोन अंकी 90, तीन अंकी
90. 90. 999.
999 म्हणायचं नाही, ती 999 मोठी संख्या झाली तीन अंकी. चार अंकी संख्या 9000, हे लक्षात घ्या.
9000.
हा, याच्यात एका अंकी संख्येमध्ये मोठं कोण झालं? 9.
9.
दोन अंकी संख्येमध्ये मोठं कोण होणार?
99. तीन अंकी संख्येमध्ये मोठं कोण होणार?
999.
999. चार अंकी संख्येमध्ये मोठं कोण होणार? 9999.
9999.
ही मोठी संख्या झाल्या. पण संख्या किती आहेत? एक अंकी संख्या किती आहेत तर 10. दोन अंकी संख्या किती आहेत तर 90. तीन अंकी संख्या किती आहेत तर 900. आणि चार अंकी संख्या किती आहेत तर 9000. ध्यानात येतंय काय? अशा प्रकारे आपल्याला ह्या गोष्टी माहित पाहिजे. हा, अजून एक ह्याच्यातला महत्वाचा, हा पुढचा एक तक्ता लय फार महत्वाचा आहे. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता 1 ते 0 यातील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधीचा पुढचा तक्ता लक्षात ठेवावा लागेल. हे फार महत्वाचा आहे. ह्याच्यावर प्रश्न विचारले आहेत नवोदयला. कसा विचारलाय? 0 अंक किती वेळा आला? 11 वेळा. एक अंक 21 वेळा. आणि 2 ते 9 पर्यंत सगळे अंक किती आले? 20 वेळा. पाठ करायला सोपा आहे. हा, 1 ते 100 पर्यंत हा 0 किती वेळा आला?
11.
11 वेळा. एक किती वेळा?
21.
21 वेळा. आणि 2 ते 9 किती आला? 20 वेळा.
20.
हे पाठ करा. हे स्पर्धा परीक्षेच्या परीक्षेला येतं. 0 अंक 1 ते 100 मध्ये किती वेळा आला? एक अंक किती वेळा आला? एक अंक किती वेळा आला? 21 वेळा. 2 ते 9 अंक 20 वेळा. एवढं लक्षात ठेवा. आता पुढं, आता ही एक प्रश्न म्हणलं होतं, आता त्यांनी विचारते 10 ते 99. इथे 100 पर्यंत म्हणलं, इथे 100 पर्यंत म्हणलंय का? नाही. 10 ते 99 म्हणजे 2 अंकी. 10 ते 99 म्हणजे काय?
2.
2 अंकी पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता 0 ते 9 यातील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येईल? तर 0 हा 9 वेळा येईल आणि बाकीचे सगळे 1 ते 9 पर्यंत किती वेळा? 19 वेळा. 0 किती वेळा येईल? 9 वेळा.
9.
आणि 1 ते 9 किती वेळा?
19.
19 वेळा. हे पाठ करायचं, हे पाठच झालं पाहिजे. ह्या गोष्टी फळ्यावर जे सगळं लिहिलंय ना, हे पाठ पाहिजे आपल्याला. स्थानिक किंमत म्हणजे संख्या ज्या एकक स्थानावर आहे का दशक स्थानावर आहे त्याची स्थानिक किंमत. संख्या 0 2 4 6 8 1 यापैकी एक संख्या असली, विषम संख्या 1 3 5 7 9 यापैकी एक संख्या, मूळ संख्या स्वतःच्याच पाड्यात असणारी, संयुक्त संख्या एकापेक्षा जास्त विभाजक एकापेक्षा जास्त पाड्यात असेल. एकापेक्षा जास्त कोणाच्या पाड्यात कोण असतं बघा बरं. हा, समजा 9, 9 हा स्वतःच्या पण पाड्यात आहे आणि 3च्याही पाड्यात आहे आणि 1च्याही पाड्यात आहे, म्हणून 9 हा सुद्धा संयुक्त संख्या येते, एकापेक्षा जास्त विभाजक असेल. जोडमूळ संख्या फरक फक्त 2चा असतो. 100 मध्ये 1 ते 100 मध्ये किती जोड्या आहेत फक्त जोडमूळच्या? 8 जोड्या आहेत.
ह्याच्यातला 3 आणि 8 किंवा अशी एक जोडी असते अंकाची, त्याच्यामध्ये सामायिक विभाजक एक असायला पाहिजे. संयुक्त संख्या किती आहेत? 74. मूळ संख्या किती आहेत? 25. हे आपल्याला पाठ पाहिजे. एक अंकी संख्या किती आहे? तो 9 आहेत का?
10.
10 आहेत. ही 9 मोठी संख्या झाली एका अंकी मधल्या. दोन अंकी संख्या 90, 900.
90, 900, 9000,
चार अंकी संख्या 9000. आणि 1 ते 100 पर्यंत मध्ये 0 11 वेळा आला, 1 21 वेळा आला आणि 2 ते 9 20 वेळा आला.
20 वेळा,
10 ते 99 दोन अंकी संख्येमध्ये 0 9 वेळा आला आणि 1 ते 9 किती वेळा आला?
19, 19.
19 वेळा आला. कळालं का?
हो.
एवढी गोष्टी या ठिकाणी फार महत्वाच्या आहे. आता आपण जाऊ डायरेक्ट सोडवायला. ही परत लिहतो मी पुस्तकात, बरं का. पुढं आता स्वाध्याय 1.1, स्वाध्याय 1.1 प्रश्न पहिला आहे. या संख्येचं वाचन, ही संख्या पुढीलपैकी कोणती आहे? ही काय आहे हो? एकक दशक शतक हजार दश हजार लाख. मग आपण काय वाचणार याचं?
7,53,370.
7,53,357. कुठे येईल हे पर्याय बघा, पर्याय बघा. सी येणार का? नाही. 7,53,357. 7 लाख कुठे आहे बघा.
लाख नाही.
हा
700, 700 7,000, 753.
मग आपण असं वाचा, 753,000 असं वाचा. मग 753,357 असंही वाचलं तरी चालेल. हा, 753,357. मग पर्याय कुठला येईल?
सी.
सी. कळलंय का? असं कधी कधी येऊ शकतंय. हा, परत पर्याय डी, सॉरी प्रश्न दुसरा, 1 4 6 8 आणि 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती असं जर विचारलं आपल्याला, तर लक्षात घेऊन बघा, मोठी संख्या आपल्याला पाहिजे. कसली पाहिजे?
मोठी.
मोठी संख्या. मोठी संख्या काय येईल?
9 8
पहिल्यांदा 9 घ्याल, नंतर 8 6 4 1.
8 8 6 4 1.
हा, मोठी चढत्या क्रमातून उतरत्या क्रमाकडे यायचं आहे ना.
होय.
ही मोठी संख्या झाली. मोठ्या संख्येचं वाचन असं कराल, 98,641.
41.
हा, प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा, किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यांच्यामधील फरक किती आहे? किमान, हा, किमान म्हणजे काय?
लहानात लहान.
किमान म्हणजे
लहानात लहान.
लहानात लहान. लहान सहा अंकी संख्या कोण असेल? सहा अंकी संख्या, सहा अंकी संख्या लहान कोण असेल?
1 लाख.
हा,
1 लाख.
ही झाली लहान संख्या. आणि काय विचारले आपल्याला? 4 अंकी संख्या. किती? 4 अंकी संख्या कमाल. कमाल म्हणजे काय?
मोठ्यात मोठी.
मोठ्यात मोठी. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी.
मोठ्यात मोठी.
हा, किती संख्या? 4 अंकी. 4 अंकी संख्या मोठ्यात मोठी कोण?
9,999.
9999. यांच्यातला फरक किती असेल? यांची वजाबाकी करू, है ना. फरक म्हणलं का काय करायचं?
हा, वजाबाकी.
वजाबाकी. फरकच विचारलाय. शून्यातून 9 जात नाही, 10तून 9 गेला 1, पुढं उष्ण देऊन टाकलं, 9 आणि 1 10 झालं. शून्यातून 10 जात नाही, 10तून 10 गेलं 0, उष्ण दिलं, 10तून 10 गेलं 0, उष्ण दिलं, 9 आणि 1 10 झालं ना. शून्यातून 10 जात नाही, 10तून 10 गेलं 0, उष्ण दिलं, ह्या शून्यातून 1 जात नाही म्हणून 10तून 1 गेला 9, पुढचं 1 मधून 1 गेला 0, पुढे 0 लिहायचं नाही. उत्तर किती येईल?
90,001.
90,001. पर्याय कितवा?
C C C.
पर्याय याचा C, याचा पण पर्याय सी येईल. प्रश्न तिसरा,
चौथा.
प्रश्न चौथा, प्रश्न चौथा, दशमस्थानी 9 असलेल्या विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती?
चौथा.
दशमस्थानी 9 असलेली विविध अंकांचा वापर करून बनणारी विषम संख्या कोणती? काय म्हणाले? दशमस्थानी 9 असलेल्या विविध अंकांचा वापर करून, विविध अंक म्हणजे काय?
भिन्न वेगवेगळे.
वेगवेगळे अंक. हा, या अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? किती उत्तर येईल याचं मग?
ए.
हा, सांगा कसं.
ए. दशम स्थानी म्हणजे दशक स्थानी.
हा
ह्या चार पर्याय दशक स्थानी 9 सगळ्याकडेच आहे आणि किमान म्हणजे लहानात लहान.
हा,
एक पर्याय सगळ्यात लहान संख्या.
आपल्याला पर्यायाकडे जावं लागेल. 1092, बी 1290, सी पर्याय 2091 आणि डी पर्याय 2190. ह्या पर्यायामधून असं म्हणाला की दशमस्थानी न वाचलेल्या विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? किमान म्हणजे काय? लहान संख्या आहे ना.
लहान.
मग आपल्याला त्या दशमस्थानी सगळीकडे 9 आहे बघा, हो का, दशकस्थानी 9 आहे. पण आपल्याला काय पाहिजे? किमान म्हणजे लहान पाहिजे. लहान संख्या कोण होईल हो? इथं 12 1200 आहे, इथं 2000 आहे, इथं 2000 आणि इथं 1000 आहे, म्हणजे ही लहान संख्या होईल. आपल्याला काय विचारलंय? 9 दशक स्थान असलेला, दशक स्थानी असलेला लहान संख्या विचारली आपल्याला. किमान म्हणजे काय? लहान विचारली. कळतंय काय?
होय.
हा. पाचवं, 5555 ही संख्या या प्रकारे तुम्ही लिहाल. कशा प्रकारे लिहाल? 5000 कसं लिहाल हो?
5500.
5555 असंच लिहिल ना.
चौथा. डी.
हा, पर्याय कितवा येईल?
बी.
डी. प्रश्न सहावा,
कमाल कुमार.
कमाल ते किमान या अशा क्रमामध्ये संख्याचा कोणता गट आहे? कमाल ते किमान, कमाल ते किमान म्हणजे काय? हा, उतरता क्रम. कमाल ते किमान काय विचारले आपल्याला? चढता क्रम ते उतरता. कोण आहे हो? मोठ्या का मोठ्यापासून लहानाकडे कुठला पर्याय येईल ह्याच्यातला?
चौथा डी.
हा, चौथा पर्याय डी येईल. काय येईल बघा, 8000 किती आहे, सॉरी 82,341, 81,427, 63,178 आणि 13,378 ही उतरता क्रम आहे. म्हणून हाच पर्याय या ठिकाणी बरोबर असणार आहे. प्रश्न सातवा, 1 0 3 4 5 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या. विषम संख्या आपल्याला पाहिजे आणि ती पण कशी पाहिजे? लहान पाहिजे, है ना. आता बघा, आणि आपल्याला अंक कोणकोणते वापरायचे? 1 0 3 4 5, है ना. आता आपण लहान घ्यायचं म्हणल्यानंतर 1 पासून सुरुवात करणार. 0 घेणार का पहिल्यांदा?
नाही.
नाही. लहान घ्यायचा नंतर 0 घ्यायचा दुसऱ्यांदा, डावीकडून दुसऱ्यांदा 0 घ्यायचा म्हणजे लहान संख्या तयार होती. परत काय करा, 3 4 5 ही लहान संख्या तयार झाली. विषम हा बोल नका केदार. प्रश्न आठवा, आठवा प्रश्न बघा. जर प्रत्येक ओळीत प्रत्येक स्तंभ प्रत्येक वर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्येची बेरीज समान असेल तर एक्स वाय झेड याच्या किमती क्रमशः किती आहेत?
इथं आहे 8, इथं आहे 3, इथं आहे 4, 1 Y 9 X Z 2. काय प्रश्न म्हणतोय नीट वाचायचं. काय म्हणतोय प्रश्न? प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्येची बेरीज समान असेल तर एक्स वाय झेड ची किंमत किती? प्रत्येक ओळ यांच्यामधली बेरीज कशी येणार आहे? समान. 8 आणि 3
11,
11 आणि 4 15. यांची बेरीज किती येते? 15. इथं जर 15 येत असेल तर 9 आणि 1 10, 9 आणि 1 10.
10,
मग आपल्याला वाय किती घ्यायचा म्हणजे 15 येईल तर 5, म्हणजे वाय किती आला?
5, 5, 5.
5. मग हा वाय कुठल्या पर्यायामध्ये 5 आहे बघायचं. हा आपल्याला एक्स वाय झेड असं म्हटलंय बरं का, ओळीने विचारलं एक्स वाय झेड.
ए मध्ये, ए मध्ये 5,
हा झेड हा 5 आहे, म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर 5 कुठे आहे बघा, पहिल्याच क्रमांकामध्ये आहे ना.
ए मध्ये 5 आहे. बी मध्ये
हेच उत्तर येतं डोळं झाकून, पण तरी पण आपण बघू. इथं या, पहिला पर्याय काय आहे? पहिला पर्याय काय? 6 5 7.
5, 7,
ही वाय आहे, ह्याचा तर विषय संपला. 6 आणि 7 बघूया. एक्स म्हणजे काय येईल? 6 आणि झेड म्हणजे काय येईल? 7.
7,
इथं ठेवून बघू, 6 7, 6 आणि 7
13, 15.
13, 13 आणि 2 15. असा प्रकारे याचं उत्तर येईल. प्रश्न न लिहिता फक्त उत्तर पटपट पटपट पट लिहा.
प्रश्नाला जागा सोडू.
हा
प्रश्नाला जागा सोडायची का?
प्रश्नाला जागा सोडा.
सर प्रश्नाला किती जागा सोडायची?